नमस्कार मित्रांनो, माहेरची मराठी या मराठमोळ्या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र राज्यमधील 36 जिल्हे आणि जिल्ह्यांची नावे, स्थापना, क्षेत्रफळ, लोकसंख्या आणि त्या जिल्ह्यातील तालुके याविषयी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अहमदनगर महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा म्हणून अहमदनगर या जिल्ह्याला ओळखले जाते. या जिल्ह्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 17,048 चौरस किलोमीटर आहे. तर 2011च्या जनगणनेनुसार अहमदनगर जिल्ह्याची लोकसंख्या त्या अमरावतीला विदर्भातील शिक्षणाचे माहेरघरही संबोधले जाते. अमरावती जिल्ह्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली. या जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 12,235 चौरस किलोमीटर इतके आहे. तर लोकसंख्या ही 28,88,445 इतकी आहे. अमरावती जिल्ह्यात एकूण 14 तालुके आहेत. चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, अचलपूर, चिखलदरा, अंजनगाव सुर्जी, अमरावती तालुका, तिवसा, धामणगाव रेल्वे, धारणी, दर्यापूर, नांदगाव खंडेश्वर, भातकुली, मोर्शी, वरुड या तालुक्यांचा समावेश.
हा तलावांचा जिल्हा म्हणून देखील ओळखला जातो. 1 मे 1960 पासून भंडारा जिल्ह्याचा महाराष्ट्र राज्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 3717 इतके आहे.
वसेनगाव. मित्रांनो, आज आपण फक्त 12 जिल्ह्यांची माहिती बघितली. राहिलेल्या जिल्ह्यांची माहिती आपण पुढच्या व्हिडिओत पाहणार आहोत. अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी माहेरची मराठी या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.